नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकनाथ पाटील सरांच्या tatyancha thokala या पुस्तकामधील जे जिल्ह्यांवर महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात तर ते पाहणार आहोत. चला पाहूया आपला पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, नागझिरा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नागझिरा अभयारण्य गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, यशवंतगड किल्ला रत्नागिरी जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर यशवंतगड हा किल्ला रत्नागिरी जिल्ह्यामधील राजापूर या तालुक्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जंगल क्षेत्र हे गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक 4, उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर हे ठिकाण डॉट डॉट या महान संतांची भूमी आहे. तर उस्मानाबाद जिल्ह्यामधील जे तेर हे ठिकाण आहे ते संत गोरोबा काका या संतांची महान भूमी आहे. प्रश्न क्रमांक 5, देशातील पहिले मुक्त कृषी विद्यापीठ महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थापन करण्यात आलेले आहे? तर देशामधील पहिले मुक्त कृषी विद्यापीठ हे नागपूर हे महाराष्ट्रातील ठिकाण आहे, या जिल्ह्यात स्थापन करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक 6, विशाळगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर विशाळगड किल्ला हा कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, प्राचीन मार्लेश्वर मंदिर रत्नागिरी जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर प्राचीन मार्लेश्वर मंदिर हे रत्नागिरी जिल्ह्यामधील संगमेश्वर या तालुक्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 8, गडचिरोली जिल्ह्यातील मार्कंडा देवस्थान कोणत्या नदीच्या तीरावर वसले आहे? तर गडचिरोली जिल्ह्यामधील मार्कंडा देवस्थान हे वैनगंगा या नदीच्या तीरावर वसलेले आहे. प्रश्न क्रमांक 9, रायगड जिल्ह्यातील महानगरपालिका कोणत्या शहरात आहे? तर रायगड जिल्ह्यातील जी महानगरपालिका आहे ती पनवेल या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 10, गडचिरोली जिल्ह्यात विराज राज्याचा किल्ला कोणत्या ठिकाणी आहे? तर विराज राज्याचा किल्ला हा गडचिरोली जिल्ह्यातील वैरागड या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 11, मिठागरांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? तर मिठागरांचा जिल्हा म्हणून रायगड या जिल्ह्याला ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 12, रायगड जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत? तर रायगड जिल्ह्यामधील सव व उन्हेरे या ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत. प्रश्न क्रमांक 13, ऑलिव्ह रिडले कासव महोत्सव रत्नागिरी जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी संपन्न होतो? तर ऑलिव्ह रिडले कासव महोत्सव जो आहे तो रत्नागिरी जिल्ह्यामधील वेळास या ठिकाणी संपन्न होतो. प्रश्न क्रमांक 14, मँगनीज खनिजासाठी कोणते जिल्हे प्रसिद्ध आहेत? तर मँगनीज या खनिजासाठी नागपूर आणि भंडारा हे दोन जिल्हे आहेत ते प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक 15, गडचिरोली जिल्ह्याचा स्थापन दिवस डॉट डॉट आहे. तर गडचिरोली जिल्ह्याचा स्थापन दिवस आहे 26 ऑगस्ट. प्रश्न क्रमांक 16, घारापुरी एलिफंटा लेणी डॉट डॉट या जिल्ह्यात आहे. तर घारापुरी म्हणजेच एलिफंटा लेणी ही रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 17, धाराशिव जिल्ह्यात डॉट डॉट येथे जैन मुनी शांतिसागर महाराज यांची समाधी आहे. तर कुंथलगिरी हे धाराशिव जिल्ह्यातील जैन मुनी शांतिसागर महाराजांची येथे या ठिकाणी समाधी आहे. प्रश्न क्रमांक 18, महाराष्ट्रात सर्वाधिक दगडी कोळशाचे साठे चंद्रपूर जिल्ह्यात डॉट डॉट या तालुक्यात आहेत. तर चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वाधिक दगडी कोळशाचे साठे आढळतात. प्रश्न क्रमांक 19, चांदूरगडचे डोंगर कोणत्या जिल्ह्याच्या नैऋत्येस आहे? तर चांदूरगडचे डोंगर हे चंद्रपूर जिल्ह्याच्या नैऋत्येस आहे. प्रश्न क्रमांक 20, रायगड जिल्ह्यात डॉट डॉट येथे सुपारी संशोधन केंद्र आहे. तर रायगड जिल्ह्यामधील श्रीवर्धन या ठिकाणी सुपारी संशोधन केंद्र आहे. प्रश्न 21, अनुस्कुरा घाट रत्नागिरीला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? तर अनुस्कुरा घाट हा रत्नागिरीला कोल्हापूर जिल्ह्याशी जोडतो. प्रश्न क्रमांक 22, गडचिरोली जिल्ह्यातील डॉट डॉट येथील लोहखानी प्रसिद्ध आहेत. तर गडचिरोली जिल्ह्यातील देऊळगाव येथील लोहखानी प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक 23, महाराष्ट्रात डॉट डॉट हा जिल्हा ज्वारीच्या दर हेक्टरी उत्पादनात प्रथम क्रमांकावर आहे. तर महाराष्ट्रातील बुलढाणा हा जिल्हा ज्वारीच्या दर हेक्टरी उत्पादनात प्रथम क्रमांकावर आहे. प्रश्न क्रमांक 24, महाराष्ट्रात ज्वारी पिकाखालील सर्वाधिक क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील ज्वारी पिकाखालील हा सर्वाधिक जास्त ज्वारी इथे पिकवली जाते. तर सोलापूर जिल्हा हा महाराष्ट्रातील ज्वारी पिकाखालील सर्वाधिक क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक 25, चंद्रपूर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे? तर चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे.
प्रश्न क्रमांक 26, महाराष्ट्रात सर्वाधिक सिमेंट कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर महाराष्ट्रात सर्वाधिक सिमेंट कारखाने चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक 27, अहमदनगर जिल्ह्यातील कळसुबाई या महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखराची उंची किती आहे? तर अहमदनगर जिल्ह्यातील कळसुबाई या महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखराची उंची आहे 5400 फूट. प्रश्न क्रमांक 28, चंद्रपूर जिल्ह्यातील डॉट डॉट येथे कागद गिरणी आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर येथे कागद गिरणी आहे. प्रश्न क्रमांक 29, महाराष्ट्रात डॉट डॉट या जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात. तर महाराष्ट्रातील चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात. प्रश्न क्रमांक 30, चपराळा अभयारण्य या नावानेही ओळखले जाते. तर चपराळा अभयारण्यास प्रशांतधाम असेही म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 31, कस्तुरी मांजर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर कस्तुरी मांजर महाराष्ट्रातील रायगड या जिल्ह्यामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक 32, सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा आणि नीरा नदीचा संगम कोठे होतो? तर सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा आणि नीरा नदीचा संगम नरसिंहपूर येथे होतो. प्रश्न क्रमांक 33, मध्य प्रदेश राज्याच्या कोणत्या जिल्ह्याशी महाराष्ट्रातील गोंदिया जिल्ह्याची सीमा लागून आहे? तर मध्य प्रदेश राज्याच्या बालाघाट या जिल्ह्याशी महाराष्ट्रातील गोंदिया जिल्ह्याची सीमा लागून आहे. प्रश्न क्रमांक 34, मांगेली धबधबा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कोणत्या तालुक्यात आहे? तर मांगेली धबधबा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दोडामार्ग या तालुक्यात आहे. प्रश्न क्रमांक 35, भीमा कोरेगाव हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? भीमा कोरेगाव हे ठिकाण पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न 36, मासुंदा तलाव डॉट डॉट या शहरात आहे. तर मासुंदा तलाव हे ठाणे या शहरात आहे. प्रश्न क्रमांक 37, बाजरा म्हणजेच रेंटल हा प्राणी महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळतो? आणि याचं उत्तर आहे भंडारा या जिल्ह्यामध्ये बाजरा म्हणजेच रेंटल हा प्राणी आढळतो. प्रश्न क्रमांक 38, रंधा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये रंधा हा धबधबा आहे. प्रश्न क्रमांक 39, सोलापूर जिल्ह्यातील चिंचोली औद्योगिक वसाहत कोणत्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? तर सोलापूर जिल्ह्यातील चिंचोली औद्योगिक वसाहत ही होजियरी या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 40, नाशिक जिल्ह्यात डॉट डॉट येथे मिग विमान निर्मितीचा कारखाना आहे. तर नाशिक जिल्ह्यातील ओझर येथे मिग विमान निर्मितीचा कारखाना आहे. प्रश्न क्रमांक 41, महाराष्ट्रातील डॉट डॉट या जिल्ह्यामध्ये मँगनीज खनिजाचे विस्तृत साठे आढळतात. तर महाराष्ट्रातील नागपूर आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मँगनीज खनिजाचे विस्तृत साठे आढळतात.
प्रश्न क्रमांक 42, सोताडा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बीड या जिल्ह्यामध्ये सोताडा धबधबा आहे. प्रश्न क्रमांक 43, महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर अहमदनगर या जिल्ह्यात सर्वात जास्त साखर कारखाने आहेत. प्रश्न क्रमांक 44, साल्हेर मुल्हेर हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिक या जिल्ह्यामध्ये साल्हेर मुल्हेर हा किल्ला आहे. प्रश्न क्रमांक 45, उजनी धरण सोलापूर जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात आहे? तर उजनी धरण हे सोलापूर जिल्ह्यातील माढा या तालुक्यात आहे. प्रश्न क्रमांक 46, तुळजाभवानी मातेचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर उस्मानाबादमधील धाराशिव या जिल्ह्यात तुळजाभवानी मातेचे मंदिर आहे. प्रश्न क्रमांक 47, महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात डॉट डॉट येथे जलविद्युत केंद्र आहे. तर महाराष्ट्रातील खोपोली या जिल्ह्यामध्ये जलविद्युत केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 48, रत्नागिरी जिल्ह्यात जैतापूर जवळील माडबन येथील अणुऊर्जा प्रकल्पास या देशाचे तांत्रिक सहकार्य लाभत आहे. तर रत्नागिरी जिल्ह्यात जैतापूर जवळील माडबन येथील अणुऊर्जा प्रकल्पास फ्रान्स या देशाचे सहकार्य लाभत आहे. प्रश्न क्रमांक 49, कोणत्या जिल्ह्यात सातपुडा पर्वतरांगा यांना गाविलगड टेकड्या म्हणून ओळखले जाते? तर अमरावती या जिल्ह्यामध्ये सातपुडा पर्वतरांगेला गाविलगड टेकड्या म्हणून ओळखतात. प्रश्न क्रमांक 50, जायकवाडी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचे औरंगाबाद ज्याला म्हटलं जात होतं त्या ठिकाणी जायकवाडी धरण आहे, अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 51, नागझिरा हे वन्य प्राणी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नागझिरा हे वन्य प्राणी अभयारण्य गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 52, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका अस्तित्वात नाही? इथं एकही असे येणार, एकही म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये एकही तालुका अस्तित्वात नाही, तर ते आहे मुंबई शहर. प्रश्न क्रमांक 53, सातारा जिल्ह्यातील प्रतापगड हा किल्ला कोणत्या डोंगरावर बांधण्यात आलेला आहे? तर सातारा जिल्ह्यातील प्रतापगड हा किल्ला भोरप्या या डोंगरावर बांधण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 54, भंडारा जिल्ह्यातील डॉट डॉट येथे राष्ट्रीय संरक्षण साहित्य निर्मितीचा कारखाना आहे. तर भंडारा जिल्ह्यातील जवाहरनगर येथे राष्ट्रीय संरक्षण साहित्य निर्मितीचा कारखाना आहे. प्रश्न क्रमांक 55, डॉट डॉट जिल्ह्यातील उनकेश्वर येथे गरम पाण्याचे झरे आहेत. तर नांदेड जिल्ह्यातील उनकेश्वर येथे गरम पाण्याचे झरे आहेत. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 56, अंधारी हे अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अंधारी हे अभयारण्य महाराष्ट्रातील चंद्रपूर या जिल्ह्यात आहे. तर धन्यवाद मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.